नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील शेवटचा उद्या दिवस आणि या श्रावणातील शेवटच्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवारसुद्धा आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आलेली आहे. या सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या तसेच पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवती येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. या दिवशी पोळासुद्धा आहे. तब्बल 71 वर्षानंतर हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानल्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबत आपल्या पितरांची आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर पोळा आहे, या निमित्ताने बैलांची सुद्धा पूजा करता येते किंवा करायची आहे. तर काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार या अमावस्याच्या दिवशी आपल्याला सकाळी घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, कितीही कठीण इच्छा पूर्ण होते आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. असा अत्यंत प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अनेक वेगवेगळ्या उपाय आहेत तर ते करत असतो. मग अमावस्याच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सुद्धा होतात, म्हणजे त्या उपायांना आपल्याला फळ आहे ते मिळतं, प्राप्त होतं. असं या अमावस्याच्या दिवशी नकारात्मक वाईट शक्ती आपल्या मागे लागलेल्या अडचणी, इडापिडा या दूर करण्यासाठी हे जे काही उपाय आहेत तर ते अमावस्येला केले जातात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. म्हणजे हा झाडाचं एक पान आहे जे आहे तर ते आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या आत घरामध्ये आणायचं आहे. आपल्याला हा आणायचा आहे तर हा जो उपाय आहे आपल्याला घरातलं भांडण वादविवाद दूर होण्यासाठी, मुलांची भांडण किंवा नवरा बायकोची भांडण असेल किंवा कुटुंबामध्ये सतत वाद होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, अगदी थोडक्यात थोड्या थोड्या गोष्टीवरून कटकटी होत असेल, अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकवत नसेल तर सतत पैशाची अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्या घरावरती असेल, घरावरती असेल, सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल किंवा घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आहे तर तो करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये जर मुलं असेल, बघा ही अमावस्या जी आहे तर ती मुलाबाळांना खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मातृदिनसुद्धा आहे, पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्याच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. तसेच या दिवशी आई आपल्या मुलासाठी व्रत सुद्धा करत असते. म्हणून जर तुमच्या घरामध्ये ही जर मुलं असेल तर तुम्ही हट्टीपणा, चिडचिडपणा, सतत नजरदोष लागत असेल तर त्यामुळे सतत आजारी पडत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर यासाठी सुद्धा तो तुम्हाला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे असते, अगदी आपल्या छोट्यांपर्यंत मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न तडजोड करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केला तरी आपली कठीण इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्याला ग्रहदोष किंवा काही कलह असेल तर अशा वेळी आपण अनेक प्रयत्न करून यश नाही मिळत. अशा तिथीवर आपण काही उपाय जर केले तर उपाय आपल्याला निश्चित फळ होते असं. आणि म्हणून उद्या आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्या घरामध्ये हे एक रुईचं झाडाचं पान आहे तर ते पान आपल्याला आणायचं आहे. आता रुईची ही सर्वांनाच माहीत असेल, जवळपास सर्वांच्याच घराच्या बाहेर रुईचं झाड हे असतं, तर हे आपल्याला आणायचं आहे. रुईचं पान आहे तर ते पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. मग रुईची निळ्या फुलाचीही फुलंही असते, तर सुद्धा तुम्ही कुठल्याही फुलाचा रुईचं पान जे आहे तर ते आणू शकतात. बघा, रुईच्या झाडाचं अतिशय महत्त्व दिलं जातं. या रुईच्या झाडामध्ये साक्षात भगवान गणपती वास करतात. या रुईच्या झाडाची फुलं जी आहेत तर ती महादेवांना अतिशय प्रिय आहे. पण आपण रुईच्या झाडाची फुलंही महादेवांना अर्पण केली तर आपल्याला सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. रुईचं झाड हे आपल्या घरातल्या आजूबाजूला असणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक जी आहे तर ती दूर होते. नकारात्मक शक्ती परिणाम हा आपल्या घरावर कधीही होत नाही किंवा त्या घरावरती कधी जादूटोणा, तंत्रमंत्र याचा वाईट प्रभावसुद्धा पडत नाही. या लोकांवरती नेहमी महालक्ष्मीची विशेष कृपा असते. म्हणून आपल्याला या दिवशी एक रुईच्या झाडाचं पान हे घरी आणायचं आहे. आपल्यानंतर हे पान आणल्यानंतर हे पान आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला बारीक करायचं आहे. मग बारीक केल्या तरीही चालेल किंवा खलबत्त्यामध्ये कुटलं तरीही चालेल, तरीसुद्धा चालेल. आपल्या काय केल्यानंतर आपल्याला त्याचा थोडासा रस जो आहे आणि तो रस काढून घेतल्यानंतर आपल्याला हा रस काय करायचा आहे बघा, हा रस काढून घेतल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. 2-3 थेंब चमचाभर शुद्ध गाईचं तूप आणि हे 2-3 थेंब आपल्याला दिव्यामध्ये घालायचे आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. आता फुलवात म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, फुलवात म्हणजे नेमकी काय असतं? तर ती वात म्हणजे आपण जी विकत आणतो फुलवात, खाली गोल असते, वरती टोक लावलं काढलेलं असतं, तर त्याला फुलवात असं म्हटलं जातं. तर ते दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, देवघरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 फुलाच्या लवंग आणि 2 हिरवी वेलायची टाकायची आहे. हळदी कुंकू लावून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तेथे लावून ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी या दिव्यामध्ये तूप वगैरे संपलं, त्यानंतर सायंकाळी तुम्ही तिन्ही सांजेला आपल्या काय करायचं आहे, त्या दिव्यामधील फुलवात 2 लवंग आणि 2 हिरवी विलायची ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला 3-4 कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये देवघरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर याचा धूर हा तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही असा दिवा घरामध्ये लावाल तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष हे निघून जातील आणि जेव्हा तुम्ही वास्तुदोष आहे ते दूर होतील, सर्व वस्तू कपूरसोबत जाळा तेव्हा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते. हे असे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात असं म्हटलं जातं, प्रगती होते. तर एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तसेच उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी बघा आपल्याला घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग आहे ते मोकळे होण्यासाठी, घरातील पैशाच्या अडचणी या दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबामध्ये नेहमी अडचणी येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला धोत्र्याचं जे झाड असतं तर त्या झाडाचं एक तुम्हाला फळ मूळ आहे तर ते आणायचं आहे आणि हे तुम्हाला काढून आणायचं आहे. स्वच्छ करून घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये नेहमीसाठी ठेवायचं आहे. धोत्रा हे जे झाड आहे तर हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. धोत्र्याचं फळ फूल ही जी आहे तर ही भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हे मूळ तुमच्या घरामध्ये ठेवता तेव्हा तुमच्या घरावर नेहमी माता लक्ष्मी तसेच भगवान शिवशंकरांची कृपा राहते. वाईट शक्तीपासून आपलं कुटुंब हे नेहमी दूर राहतं. त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे. अमावस्याच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे मारुतीचं मंदिर असेल तर शनीचं मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्हाला रुईच्या पानांची माळ आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. या दिवशी जर तुम्ही रुईच्या पानांची माळ ही शनिदेवाला किंवा मारुतीला जर अर्पण केलं तर तुमच्या जीवनामध्ये संकट दूर होतात, नावालाही सुद्धा उरत नाही. कुंडलीमधील राहू केतू प्रभाव हा कमी होतो, शनिदोष हा दूर होतो. तसेच आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धीही नांदते. तसेच त्यामुळे जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर चुकता उद्याच्या दिवशी मंदिरात जाऊन रुईच्या पानांची माळ सोबत तुम्ही नारळसुद्धा अर्पण करू शकता. अमावस्येला नारळ फोडलं जातं, परंतु नारळ हे सोमवारी फोडू नये म्हणून तुम्हाला नारळ फोडायचं नाही, फक्त अर्पण करून यायचं आहे. अत्यंत असे हे तीन प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. कसा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.